नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. भक्तिकथा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यातच आता वसंत पंचमी हा महत्त्वाचा सण येत आहे. वसंत पंचमी हा सण का साजरा केला जातो व तो सण कधी आहे, तसेच त्याची पौराणिक कथा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वसंत पंचमी हा सण हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. वसंत पंचमी हा वसंत ऋतूच्या सुरुवातीचा दिवस असतो. वसंत पंचमीला सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमी 2025 मध्ये हा सण 2 फेब्रुवारी रोजी आहे. वसंत पंचमीला सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीला विद्येची, संगीताची आणि कलेची देवता मा सरस्वतीचा जन्म झाला असे मानले जाते. वसंत पंचमीच्या 40 दिवसानंतर होळी येते. वसंत पंचमी साजरी करण्याचे कारण बुद्धी आणि कला प्राप्त करण्यासाठी वसंत पंचमी साजरी केली जाते. वसंत पंचमीला सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमी हा वसंत ऋतूच्या सुरुवातीचा दिवस असतो. हा दिवस देवी सरस्वतीचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. आता आपण वसंत पंचमीची पौराणिक कथा पाहूया. पौराणिक कथेनुसार वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक कथा आहे. कथा या प्रकारे आहे. अशी मान्यता आहे की सृष्टीरचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती, तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडळातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसरा हात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्यास आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरांमुळे पृथ्वीवर सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वीणासह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचं रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली आहे. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाहीत, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.